नमस्कार, शुभ प्रभात. काल माणसं कशी जिंकावी त्यासाठी संभाषण कसं चांगलं होईल यासाठी जे सहा शब्द आहेत ते संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवले आणि तुम्हाला ते खूप आवडले. त्यामुळे मनामध्ये असा विचार आला की या पुस्तकामध्ये वाचनाचं महत्त्व जे सांगितलेलं आहे उदाहरणासह, हे वाचन का करावं, जे वाचल्यानंतर मला स्वतःला वाचावंसं वाटलं, वाचनाची आवड निर्माण झाली, म्हणून आजचा लाईव्ह मी ठरवलं की वाचन का करायचं, कशासाठी करायचं, वाचनाचे फायदे काय आहेत याविषयी आपण बोलूयात. तरीसुद्धा लाईव्ह जो आहे तो ऑडियन्सशी डायरेक्ट कनेक्ट होण्यासाठी आहे, म्हणजे जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधण्यासाठी लाईव्ह आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही मनामध्ये प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की विचारा, त्याची उत्तरंसुद्धा मी नक्कीच देईन. वाचनाच्या संदर्भात किंवा तुम्हाला मनामध्ये एखादा प्रश्न असेल तर विचारला तर बरं होईल आणि त्यामुळं आपल्या गप्पा होतील आणि आपल्या विचारांची देवाणघेवाण होईल. त्यामुळं जे काही तुमच्या मनामधील प्रश्न असतील ते विचारा. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करा, लाईव्हला लाईक करा की जेणेकरून हा लाईक लाईव्ह अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. तर संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामध्ये वाचनाचं महत्त्व जे आहे ते दोन भागांमध्ये सांगितलं आहे. मग त्यातलं मला जास्त उदाहरणं जी आहेत ती उदाहरणं दिलेली खूप आवडली, ती आज मी सांगायचं ठरवलेलं आहे. म्हणजेच वाचनाने असं होतं तसं होतं या गोष्टीनंतर मी ते सांगणारच आहे, पण आज जी उदाहरणं या पुस्तकामध्ये दिली होती ती उदाहरणं खूप छान वाटली, तीच शेअर करायची मनामध्ये इच्छा झाली.
या पुस्तकामध्ये कोणकोणत्या महान व्यक्तींनी कोणकोणती पुस्तकं वाचली आणि त्याचा त्यांच्या जीवनावर कसा परिणाम झाला ते सांगितलेलं आहे. जसं पहिलं उदाहरण मी सांगेन, जे पहिलं पहिली व्यक्ती की वाचनामुळं तिचं जीवन बदललं आणि ती महान घ महान झाली. त्यामध्ये पहिलं नाव घेतलं जातं भगतसिंह. भगतसिंह जे आहेत त्यांना लहानपणापासूनच, अगदी विद्यार्थी वयापासूनच पुस्तक वाचनाची आवड होती आणि त्यांच्या एका हातामध्ये सॉरी एका खिशामध्ये पुस्तक असायचं तर दुसऱ्या खिशामध्ये बंदूक असायची. आणि पुस्तक म्हणजे त्यांनी बाकीच्या देशांच्या क्रांत्या कशा झाला या संदर्भात भरपूर वाचन केलं आणि ते त्यांनी ठरवलं की आपणही आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करायची, प्रयत्न करायचे आणि त्याप्रमाणे त्यांनी देशासाठी झगडले, स्वातंत्र्य मिळण्यासाठी झगडले. आणि मग ज्यावेळी त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली, फाशीची शिक्षा देण्यात आली त्यावेळी त्यांना शेवटची इच्छा विचारतात की तुमच्या मनामध्ये काय आहे. त्यावेळी त्यांनी उत्तर काय दिलं असेल, तर त्यावेळी ते बोलले की थोडं थांबा, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाची भेट घेत आहे. म्हणजेच काय, तर त्यावेळी सुद्धा त्यांना माहिती होतं की आता काही वेळातच आपल्याला फाशीची शिक्षा दिली जाणार आहे, तरी सुद्धा त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाची भेट घेत आहे. म्हणजेच त्यावेळी ते लेनिन म्हणून जो क्रांतिकारक आहे त्याचं पुस्तक वाचत होते आणि म्हणून त्यांनी असं उत्तर दिलं की थोडं थांबा, मला हे पुस्तक वाचून पूर्ण करू द्या. म्हणजे बघा, वाचनाविषयी किती प्रेम, किती निष्ठा. म्हणजे हे एक उदाहरण जे आहे ते खूप भावतं आपल्याला. त्यानंतर स्वामी विवेकानंदांचं उदाहरण आपण बऱ्याचदा ऐकतो, तरीसुद्धा आज वाचनाचं महत्त्व या दृष्टिकोनातून मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की स्वामी विवेकानंद ग्रंथालयामधून खूप सारी पुस्तकं घ्यायचे आणि खूप मोठी मोठी पुस्तकं घेतल्यानंतर आठ दिवसातच, दहा दिवसामध्येच ती पुस्तकं ते ग्रंथालयामध्ये परत देऊन टाकायचे. आणि मग एवढी मोठी पुस्तकं हा म्हणजे ही व्यक्ती घेऊन जाते आहे आणि ती लगेचच परत करते आहे. मग ग्रंथालयाला ग्रंथा ग्रंथपाल जो असतो त्या ग्रंथपालाला प्रश्न पडतो की नक्की तुम्ही ही पुस्तके वाचता की तशीच परत आणून देता. आणि म्हणून एक दिवस तो प्रश्न विचारतो की तुम्ही ही पुस्तकं नक्की वाचता की तशीच परत आणून देता.
त्यावेळी स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला असं वाटतंय ना की मी पुस्तक वाचत नाही, तर तुम्ही असं करा, ही जी पुस्तकं मी जमा केलेली आहेत ना, त्या पुस्तकामधली कोणतीही कोणतंही पान सांगा तुम्ही, आणि मग ते पान सांगितल्यानंतर त्या पानावर काय लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगेन. आणि खरोखरच तो ग्रंथपाल पुस्तकाचं नाव आणि त्यातला पान क्रमांक सांगतो. त्यावेळी स्वामी विवेकानंद अगदी त्या पानावरची काही माहिती दिलेली आहे ती सगळी जशीच्या तशी सांगतात. किती बुद्धिमत्ता, किती मनाची एकाग्रता. आणि म्हणूनच त्यांनी तेवढं वाचन करून ते तेवढी पुस्तकं, आता बघा स्वामी विवेकानंदांनी किती पुस्तकं लिहिलेली आहेत. म्हणजे ही लोकं काम पण करतात, भगतसिंह ही लोकं काम पण करतात आणि त्याचबरोबर त्यांना जीवनामध्ये जे काही समजलं ती पुस्तकंसुद्धा ही लोकं लिहून ठेवतात की जेणेकरून पुढच्या पिढीला म्हणजेच आपल्याला ती पुस्तकं वाचून त्याचा फायदा घेता येतो. म्हणजे वाचनाचं महत्त्व एवढं आहे की जो वाचन करेल तो आयुष्यामध्ये पुढेच जाणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायला पाहिजे, फक्त वाचून उपयोग नाही, वाचून आपल्याला जे काही समजलं त्याप्रमाणे आपण कृती करायला पाहिजे. नेचर ऑफ नॅचरल, नमस्कार नमस्कार, तुम्ही कसे आहात? दोन हजार आठशे पन्नास वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. आता मला असं वाटतंय की तीन चार दिवसामध्येच हा मॉनिटायझेशन कंप्लीट होईल म्हणून. आता चॅनल एकदम ग्रीन झालेला आहे, लॉंग व्हिडिओ जे आहेत ते बघितले जात आहेत, त्यामुळं आता आशा आहे लवकरच चॅनल मॉनिटाईज होईल म्हणून. मला इतिहासामध्ये सर्व गोष्टी नाही पटत, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळं प्रत्येकाचा विचार वेगळा असणार आहे. तरीसुद्धा मला असं वाटतं की जे काही चांगलं असेल ते आपण नक्कीच शिकायला पाहिजे, त्यातून काहीतरी आपण शिकायला पाहिजे. विचार करा की आपलं स्वतःचं वैयक्तिक आयुष्य जगत असताना, आपलं कुटुंब चालवत असताना आपल्याला किती समस्या येतात. आपल्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींचे विचार बघा, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. आणि ज्यावेळी ही लोकं देशासाठी समाजासाठी काम करतात त्यावेळी त्यांना किती अडचणी आल्या असतील आणि त्यांनी कसं आयुष्य जगलं असेल, किती त्याग केला असेल. आणि त्यामुळं या लोकांची पुस्तकं आपण वाचलीच पाहिजेत आणि त्यामधून आपल्याला जे काही चांगलं मिळेल किंवा जे काही आपल्याला पटेल त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्नही केला पाहिजे. इतिहास म्हणजे कशासाठी आहे, त्यासाठी इतिहास विषय मुलांना त्यासाठीच ठेवलेला आहे की इतिहासामध्ये ज्या व्यक्तींनी पराक्रम केलेला आहे त्या व्यक्तींची माहिती सगळ्यांना व्हावी म्हणून.
बी ए आणि एम एला इतिहास विषय होता. ओके. आणि तरीसुद्धा तुम्हाला पटत नाही इतिहासातल्या गोष्टी. मग इतिहास विषय तरी आवडतो की नाही? भगतसिंहांचं उदाहरण सांगितलं, स्वामी विवेकानंदांचं उदाहरण सांगितलं आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण या पुस्तकामध्ये जे सांगितलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे की देवाजी धावडे लाईक केला माऊली, Nagpur. Thank you so much sir. Doctor Babasaheb Ambedkar यांना सुद्धा वाचनाचं प्रचंड वेड होतं आणि ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान होते त्यावेळी त्यांचे वडील त्यांना भरपूर पुस्तकं आणून देत होते. अगदी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकामध्ये असंही लिहिलेलं आहे की त्यांच्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर त्या बहिणीचे दागिने गहाण ठेवून सुद्धा आंबेडकरांनीच्या वडिलांनी त्यांना पुस्तकं आणून उपलब्ध करून दिली होती. जे लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप वाचन केलं आणि म्हणूनच आपल्या देशाची राज्यघटना जी आहे ती त्यांनी लिहिली. त्यांच्याविषयी एक अनुभव सांगितलेला आहे की बाहेरच्या देशामध्ये ज्यावेळी ते शिक्षणासाठी गेलेले होते त्यावेळी फक्त अभ्यास आणि त्यासाठीच त्यांनी खूप वेळ दिला होता. ग्रंथालयामध्ये रात्रीचं ते बसलेले होते. विशेष परवानगी त्यांना, म्हणजे ग्रंथालय जरी बंद होत असलं तरी सुद्धा त्यांना अभ्यासासाठी विशेष परवानगी मिळालेली होती. आणि त्यावेळी त्यांच्याबरोबर एक म्हणजे ग्रंथालयामध्ये काम करणारा माणूस होता आणि आंबेडकर खूप वेळ वाचन करीत होते. मग आंबेडकरांना असं वाटलं की आपण याला सांगूया की तू आता घरी जा म्हणून. मग आंबेडकर ते जो ग्रंथालयातला माणूस आहे त्याला म्हणतात की मी खूप वेळ अभ्यास करणार आहे, तू किती वेळ दाटून राहणार, तर तू असं कर की तू घरी जा म्हणून. मग असं सांगितल्यानंतर आंबेडकर पुन्हा अभ्यासाला सुरुवात करतात. अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर पहाट कधी होते, म्हणजे सकाळची वेळ कधी होते तेही त्यांना समजत नाही. आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो ग्रंथालयामध्ये काम करणारा माणूस आहे तो घरी जाऊन पुन्हा आलेला असतो. आणि मग आंबेडकरांना तो ग्रंथालयामध्ये दिसतो. त्यावेळी आंबेडकर म्हणतात, अरे तुला मी बोललो होतो ना की तू घरी जा म्हणून, मी खूप वेळ अभ्यास करणार आहे. म्हणजे बघा, फक्त वाचन नाही तर अगदी मन एकाग्र करून त्यांनी अभ्यास वाचन केलं होतं. म्हणजे त्यांना हे समजलं सुद्धा नाही की त्याला जा म्हटल्यानंतर तो घरी गेला होता आणि त्यानंतर पुन्हा तो सकाळी आलेला आहे. जे वेळेचं काळ वेळ याचंही भान त्यांना राहिलं नाही. एवढा अभ्यास आणि म्हणून ते या पदापर्यंत पोहोचले. याचबरोबर म्हणजे भगतसिंह, आंबेडकर, स्वामी विवेकानंद यांचं उदाहरण उदाहरण मी आता तुम्हाला सांगितली. त्याचबरोबर महात्मा फुले जे आहेत त्यांच्या पण जीवनावर, महात्मा गांधी यांच्या जीवनावर सुद्धा पुस्तकांचा खूप मोठा परिणाम झालेला सांगितलेला आहे. अब्दुल कलाम लहानपणापासून वाचनाची आवड आणि म्हणून ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले. म्हणजे वाचनाचं महत्त्व जे आहे ते एवढं आहे की ते शब्दामध्ये सांगणं पण कठीण आहे. आता खरं सांगायचं तर माझं जरी PUSTAK PARICHAY चॅनल असलं तरीसुद्धा मला असं वाटतं की माझं काही खूप काही वाचन झालेलं नाही. आणि विशेषतः जी मोठी मोठी चरित्र आहेत ती तर मी फक्त अब्दुल कलाम यांचंच वाचलेलं आहे, छोटी छोटी पुस्तकं वाचलेली आहेत. पण खरं वाचन मला असं वाटतं की ते आहे की खूप मोठी मोठी जी चरित्र आहेत ती चरित्र आपण पूर्ण वाचली पाहिजेत. आणि म्हणून आता आता ती मोठी पुस्तकं वाचायला जरा खूप वेळ लागतो, त्यामुळे लहान पुस्तकामधून आपण सुरुवात केलेली आहे. तर हळूहळू मी घेऊन ठेवलेलं आहे, भगतसिंहांचं चरित्र घेऊन ठेवलेलं आहे, टाटा यान जे टाटांचं चरित्र जे आहे तेही घेऊन ठेवलेलं आहे. ती चरित्र घेऊन ठेवलेली आहे पण ती वाचून पूर्ण झालेली नाही आहे. फक्त अब्दुल कलाम यांचं जे चरित्र आहे तेवढं मी वाचून पूर्ण केलेलं आहे. तर आपल्याला काय होतं, वाचनाचा कंटाळा येतो. म्हणजे आपला मेंदू म्हणजे प्रत्येकाचाच सहज साध्य ज्या गोष्टी असतात त्याच्याकडे लगेच वळतो. म्हणजे करमणूक म्हणा, टी व्ही बघणं म्हणा, गाणी ऐकणं, फिरायला जाणं, या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला लगेच कराव्याशा वाटतात. पण जिथे मेंदूला थोडा ताण येतो, विचार करावा लागतो, तिथे आपण आळस करतो. आणि ज्या व्यक्ती हा आळस करीत नाहीत आणि अभ्यास करतात, काम करतात, त्या व्यक्ती त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात. तर आपण समजा जर एखाद्याला आवडच नसेल वाचनाची तर त्यांनी काय करा, तुमच्या आवडीचा विषय घ्या की तुम्हाला जो विषय खूप लहानपणापासून आवडतो त्या संदर्भामध्ये एखादं छोटंसं पुस्तक घ्या. अगदी गोष्टी असल्या तरीसुद्धा चालेल. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी वाचायला तुम्ही सुरुवात करा की जेणेकरून मग तुम्हाला पुढे वाचनाची आवड लागेल.
मन एकाग्र करणे म्हणजे जीवन. हो, मी वाचनाच्या संदर्भात आता सध्या बोलते की वाचन फक्त करून उपयोग नाही, तर मन एकाग्र करून समजून घेऊन, नाही तर भाराभर पुस्तकं वाचली पण तुमच्या आचरणामध्ये जर काही बदल नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून हे वाचन करत असताना मन एकाग्र करून समजून घेऊन आपण वाचन केलं पाहिजे. गोंदवलेकर महाराज सुद्धा म्हणतात की तुम्ही कमी वाचा, जे काही वाचलेलं आहे ना ते तुम्ही तुमच्या कृतीमध्ये उतरवा. नाही तर भाराभर वाचण्याला काहीच अर्थ नाही. थोडं वाचलं तरी चालेल, पण तुमची कृती जी आहे ती चांगली पाहिजे. तर आज हेच मला वाचनाचे जी दोन तीन उदाहरणं होती, ज्या गोष्टी होत्या त्याच सांगायच्या होत्या, म्हणून आजचा लाईव्ह घेतला होता. जर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतात, नाहीतर मी थांबते. जे कोणी जॉईन आहे त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. खूप सुंदर सांगत आहात, धन्यवाद माऊली, धन्यवाद सर. माझ्या चॅनलवर एकूण चार हजार पाचशे व्हिडिओ आहेत. तुमची वाचनाची काय आवड असेल त्याप्रमाणे प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला त्याप्रमाणे पुस्तकं बघता येतील. जे पाच वर्ष चॅनलला पूर्ण झालेले आहेत त्यामुळे एकूण चार हजार पाचशे व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्याप्रमाणे तुमची आवड असेल त्याप्रमाणे प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्या प्रकारची पुस्तकं नक्की मिळतील. तुम्ही आत्ता सांगितलं तरी चालेल की तुमची आवड कुठल्या कुठली आहे, म्हणजे कोणती पुस्तकं वाचायला तुम्हाला आवडतं. आणखी कोण प्रश्न आहेत का काही वाचनासंदर्भात किंवा यूट्यूब चॅनल संदर्भात, तर तुम्ही विचारू शकता. तर आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या, जी उदाहरणं सांगितली ती संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामधला वाचा भाग एक म्हणून जो भाग आहे त्यातून मी तुम्हाला ही उदाहरणं सांगितलेली आहेत. आणि या पुस्तकाचं पूर्ण ऑडिओबुकसुद्धा चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तेही तुम्ही जर पुस्तक आवडलं असेल तर तुम्ही ते ऐकू शकता. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तकाचं नाव आहे. धन्यवाद.